मी यावेळी खूप उत्सुक होतो की यावर्षी महाशिवरात्री थोडी वेगळी होती. ती म्हणजे दक्षिण कोकणची काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्रीदेव कुणकेश्वर मंदिराची. या यात्रेला येणाऱ्या सर्व देवस्वाऱ्या काही अपवाद वगळता अजूनही आपल्या गावरयतेसहित पायी चालत येतात, कारण कुणकेश्वर भेटीसाठी 10 देवस्वाऱ्या येणार आहेत. यावर्षी 10 देवस्वाऱ्या येणार असून सुमारे 300 वर्षांनी मिठबावचा रामेश्वर तर 39 वर्षांनी आचरा येथील श्रीदेव रामेश्वर हे देखील कुणकेश्वर भेटीसाठी येणार आहेत. तुम्ही पण या व्हिडिओमध्ये पाहून या क्षणाचा आनंद घ्या. कुणकेश्वर मंदिराजवळ प्रसिद्ध समुद्रकिनारा आहे. येथे दरवर्षी लाखोंच्या संख्येने विदेशी पर्यटक, देशी पर्यटक भेट देतात. कुणकेश्वर यात्रा उत्सवासाठी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला असतो. कुणकेश्वर भेटीसाठी जाणाऱ्या 10 देवस्वाऱ्या मी कॅप्शनमध्ये दिल्या आहेत आणि अशा व्हिडिओ पाहण्यासाठी मला फॉलो करा.